आणि आता बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाण्यात नियम धाब्यावर बसवून रस्त्याचं बांधकाम सुरू आहे. दोन्ही बाजूला खोदून ठेवलेला आहे रस्ता. 1.5 किलोमीटरच्या रस्त्यावर महिनाभरात शेकडो अपघात झालेत. बांधकाम विभाग मोठ्या अपघाताची वाट पाहतोय का असा सवाल उपस्थित होतोय. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव शहराला अकोला शहराशी जोडणाऱ्या मार्गाचं काम गेल्या 2 महिन्यांपासून केलं जात आहे. रस्ता बांधकाम करताना सर्व नियम धाब्यावर बसवून या रस्त्याचं बांधकाम केलं जात आहे आणि एका बाजूला पर्यायी रस्ता उपलब्ध करून बांधकाम करणं क्रमप्राप्त असताना या कंत्राटदारानं दोन्ही बाजूला रस्ता खोदून ठेवला आहे आणि त्यामुळे या रस्त्यावर आतापर्यंत शेकडो अपघात झालेत. कंत्राटदाराच्या या मनमानीकडे संबंधित अधिकारी देखील अर्थपूर्ण दुर्लक्ष करतायत. त्यामुळे आता रस्ते बांधकाम प्रशासन एखाद्याचा जीव जाण्याची वाट पाहत आहे का असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्यात खामगाव शहराला अकोला महानगराला जोडणाऱ्या या रस्त्यावर गेल्या 2 महिन्यापासून या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे. मात्र या ठिकाणी रस्ता अशा पद्धतीनं खोदून ठेवला आहे की यावरून प्रवास करताना प्रवाशांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. ही संपूर्ण परिस्थिती आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठे खडक जे आहे ते संपूर्ण कंपनीने उखडून ठेवलेले आहे. विशेष म्हणजे ज्या रस्ता बांधकाम यंत्रणेकडे संपूर्ण यंत्रणा आहे यावर पाणी देखील मारलं जात नाही. कंत्राटदार कंपनीने ज्या पद्धतीने काम या ठिकाणी करायला पाहिजे त्या पद्धतीने काम केलं जात नाहीये. महत्त्वाची बाब म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या रस्त्याचं निर्माण जर हाती घेतलं असेल तर त्या ठिकाणी पर्यायी रस्त्याची व्यवस्था कंत्राटदार कंपनीला करून द्यावी लागते. प्रवास करणारे काही नागरिक आहेत त्यांना आपण विचारूया, दादा रस्त्याहून तुम्ही प्रवास करताय, काय नेमकं संपूर्ण चित्र आहे या रस्त्याहून प्रवास करताना?
गेल्या 2-3 महिन्यापासून हा रस्ता उघडलेला आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम ही कंपनी करत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास होत आहे. याच्यापासून खूप लोकांना दगड वगैरे लागलेले आहेत आणि 2-3 जणांना दवाखान्यापर्यंत सुद्धा आम्ही नेलेलं आहे. 2-3 महिन्यापासून हे असंच उखळलेलं आहे आणि कंपनी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम करत आहे आणि बेजबाबदारपणे काम करत आहे. एक या आधीची कंपनी पळून गेली, आता ही दुसरी कंपनी आहे.
प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.